नमस्कार. अक्षय तृतीयेच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अक्षय तृतीया भगवान परशुरामाचा जयंती दिन, त्यासोबत महात्मा बसवेश्वरांचाही जन्मदिवस. या दिवसाच्या निमित्ताने भगवान परशुरामांच्या विषयीची एक वेगळीच माहिती घेऊन मी तुमच्या समोर आलो आहे. दोन भागामध्ये ही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. एक थेट परशुराम जन्मभूमीतून ही माहिती सांगणार आहे, परशुराम जन्मभूमीचा थेट परिचय तुम्हाला करून देणार आहे. तर त्याच्या आधी एक कथा, एक पूर्ण माहिती मी तुम्हाला सांगतोय. बरं, ही माहिती मी कुठून तरी शोधली आहे असं नाही आहे, म्हणजे मला कुठून तरी मिळाली आहे, सर्च केलं आहे असं नाही आहे. ही माहिती मी तुम्हाला रामायणातून सांगतोय. रामायणाच्या बालकांडामध्ये पहिल्या काही सर्गाच्या मध्ये जी माहिती आहे ती तुम्हाला मी सांगतोय. आणि ही कोण कोणाला सांगितलेली आहे, तर ही माहिती रामचंद्रांना, भगवान रामचंद्रांना त्यांचे गुरु विश्वामित्रांनी सांगितलेली आहे. आणि केव्हा? जेव्हा त्राटिका, मारीच, सुबाहू यांचा वध करण्यासाठी महाराज दशरथांच्याकडून भगवान रामचंद्रांना आणि लक्ष्मणाला घेऊन विश्वामित्र गेले होते. रामचंद्रांनी त्राटिकेचा वध केला, मारलं आणि त्यानंतर सुबाहूला मारलं, मारीचाला दूर नेऊन समुद्रात कितीतरी योजने लांब टाकून दिलं. यानंतर विश्वामित्रांनी रामचंद्रांना वेगवेगळी अस्त्र प्रदान केली आणि मग ते घेऊन जात आहेत मिथिलेला. मिथिलेला घेऊन जात असताना शोणभद्रेच्या तीरावर त्या दोघांचा मुक्काम पडलाय आणि या मुक्कामात रामचंद्रांना विश्वामित्रांनी कथा सांगितली आहे. आता गंमत अशी आहे की रामचंद्र हे भगवान विष्णूचे अवतार, त्याच्या आधीचा अवतार परशुरामाचा. खरं तर परशुराम अवतार या दोन युगांच्या संधिकाळावरचा आहे. म्हणजे भगवान विष्णूचे सत्ययुगातले अवतार वेगळे, सत्य, त्रेता, द्वापार, कली. द्वापार आणि कलियुगाच्या संधिकाळावरचा अवतार भगवान कृष्णाचा, तर सत्य आणि त्रेतायुगाच्या संधिकाळावरचा अवतार म्हणजे परशुरामाचा. या दोन युगाच्या संधिकाळावरती दोन अवतार आलेले आहेत, एक रामचंद्रांचा आणि त्या आधी परशुरामाचा. तर आधीच्या अवताराच्या विषयी ते सांगतायत. आता गंमत अशी आहे, योगायोग बघा, विश्वामित्र हे भगवान परशुरामाचे, भार्गव परशुराम यांचेही गुरु आहेत आणि रामचंद्रांचेही गुरु झालेत. म्हणजे विश्वामित्र दोन युगांच्या मध्ये दोन अवताराचे गुरु म्हणून काम करतायत. विश्वामित्र हे भगवान परशुरामाचे सुद्धा गुरु आहेत आणि नुसते गुरु नाही आहेत, भगवान परशुरामाचे ते नातलग आहेत. आता म्हणाल कुलकर्णी वेड लागले की काय? विश्वामित्र खर तर क्षत्रिय कुळातले, महाराज गाधीचे पुत्र आणि परशुराम ब्राह्मण कुळातले, कसे काय नातलग झाले? गुरु ठीक आहे, नातलग कसे काय झाले? तीच तर खरी कथा आहे. शोणभद्रेच्या तीरावर भगवान रामचंद्रांनी विश्वामित्रांना हा प्रदेश कोणता असं विचारलं आणि त्याच्या उत्तरादाखल जी कथा सांगितली आहे विश्वामित्रांनी ती फार छान आहे. थोडक्यात ती कथा मी तुम्हाला सांगणार आहे. ती कथा शांतपणे ऐका, मग तुमच्या डोक्यात ते नातं काय आहे हे लक्षात येईल. शोणभद्रेच्या तीरावर अत्यंत रमणीय वातावरणात रमलेल्या रामांना हा परिसर नेमका कोणता असा प्रश्न पडलाय आणि मनात आलेल्या जिज्ञासाची पूर्तता आपल्या गुरुकडून करून घ्यावी म्हणून विश्वामित्रांना विचारलाय, मुनिवर हा प्रदेश तरी कोणता, खूप सुंदर आणि रमणीय दिसतोय. कसं असतं बघा, आपल्या प्रदेशाविषयी विचारलं की माणूस भरभरून बोलू लागतो, भरभरून बोलू लागतो. तसं झालंय विश्वामित्रांचं. ते म्हणाले, रामा तुला मी या प्रदेशाची अगदी मूळ पासूनची कथा सांगतो. कथा काय आहे? कुश नावाचा एक महातपस्वी राजा होऊन गेला आणि या महातपस्वी राजाला, हा थेट ब्रह्माचा पुत्र कुश नावाचा राजा, या राजाला विदर्भ देशचा उतप्प देशचा राजा, विदर्भातल्या प्रांतातला उतप्प राजा, याची मुलगी पत्नी म्हणून मिळाली. या कुशाला, महातपस्वी राजाला पत्नी म्हणून मिळाली. या विदर्भ कन्येपासून, विदर्भ राजाच्या उतप्प राजाच्या कन्येपासून त्याला चार पुत्र झाले. या चार पुत्राची नाव म्हणजे कुशांब, कुशनाभ, असुतसर्ज आणि वसु. या चारही पुत्रांनी आपली वेगवेगळी राज्य स्थापन केली. म्हणजे कुशाने खरं तर यांना आपापली वेगवेगळी राज्य स्थापन करा म्हणून सांगितलं होतं. या राज्यात कुशांबानी कौशंबी नावाचं राज्य स्थापन केलं, कुशनाभाने महोदय नावाचं राज्य स्थापन केलं, असुरतरजसने धर्मारण्य नावाचं राज्य स्थापन केलं, तर वसूने गिरिव्रज या नावाचं राज्य स्थापन केलं.
आता यातल्या वसू, आता या प्रत्येकाचा कारभार वेगळा चालू आहे. आता आपण वसूच्या कथेवर येऊ. वसूच्या गिरिव्रज राजाला, गिरिव्रज नावाच्या राज्याला वसूने स्थापन केलं म्हणून वसुमती हे नाव पण मिळालं. आता हा वसू मोठा महात्मा होता. कोणी धर्मात्मा होतं, कोणी पराक्रमी होतं, कोणी अजून जास्त ज्ञान असलेला होता. हा महात्मा होता वसू. या वसूचं वसुमती नगरीवरती राज्य सुरू झालं आहे आणि या वसूचा विवाह झालाय एका अप्सरेशी, तिचं नाव आहे घृताची. विश्वामित्र रामाला सगळी कथा सांगतायत. या घृताची नावाच्या अप्सरेपासून या वसूला कौशक देशच्या या राजाला कुशाचा राज कुशराजा म्हणून त्याचं पुढे वडिलांच्या नावानं तो कौशराजा म्हणून झाला. याला 100 पुत्री झाल्या घृताची पासून. 100 पुत्री, इकडे 100 पुढे महाभारतामध्ये पुत्र झालेत तर याला 100 पुत्री झाल्यात आणि एकापेक्षा एक देखण्या, एकापेक्षा एक देखण्या. हळूहळू वय वाढत गेलं आणि या कौशिक देशच्या राजाच्या वसूचा वय वाढत, पुत्री वाढत असताना त्या अधिकाधिक सुंदर दिसू लागल्या. कुमार अवस्थेतल्या या सुंदर सुंदर तरुणी जंगलामध्ये जलक्रीडा करत असताना वायुदेव वाहत वाहत या मुलींच्याकडे बघतात आणि वायुदेवांच्या मनामध्ये या मुलींच्या विषयी प्रेमभावना निर्माण होते. वायुदेव ही प्रेमभावना न राहून या मुलींच्या जवळ व्यक्त करतात. नाही जमत दमन वायुदेवांना. रामायणाच्या कथेमध्ये डिवाइन चॅनलवरती जाल तेव्हा ही कथा सविस्तर तुम्हाला मी सांगितलेली आहे. मग वायुदेव या मुलींच्याकडं आपल्या प्रेमाचा प्रस्ताव ठेवतात, पण हा प्रेमाचा प्रस्ताव त्या मुली नाकारतात. त्या म्हणतात की वायुदेवा, संस्कार आणि संस्कृतीप्रमाणे पित्याने जो वर निवडला आहे त्याच्यासोबत विवाह करणं आमचं कर्तव्य आहे. आम्ही तुमच्या प्रेमाचा प्रस्ताव स्वीकारू शकत नाही. आता वायुदेवांना अहंकार झालेला असतो. ते म्हणतात की अरे प्रत्यक्ष वायुदेव सांगतोय तुम्हाला, मी तुमच्या प्रेमात वेडा झालोय, व्हा माझ्या. त्या म्हणतात वायुदेवा, तुम्ही देव आहात म्हणूनच तुम्हाला खूप सभ्यपणाने न चिडता सांगतोय की असं बलपूर्वक कोणावर प्रेम व्यक्त करणं योग्य नाहीये, तुम्ही चूक करता आहात. वायू चिडतात वायुदेव आणि त्यांना शाप देतात, तुम्हाला माझं ऐकायचं नसेल तर तुम्ही कुब्जा व्हाल, कुरूप व्हाल. आता या सुंदर कन्या कुरूप रूप घेऊन आपल्या महाराजाकडं, आपल्या वडिलांच्याकडं परत येतात. वडिलांना सांगतात, पिताश्री आमचं काही चुकलं तर नाही ना? वडिलांना आपल्या मुलांच्या मुलींच्या विषयी अभिमान वाटतो. म्हणतात कन्यांनो काही चुकलं नाहीये, चला ठीक आहे, काय जे होईल ते होईल, हा महात्मा आहे, वायुदेवाने दिलेला शाप आहे, त्याच्यावर काहीतरी उपाय असेलच की. आणि तो आपल्या राज्यातल्या ऋषीमुनींना, मोठ्या लोकांना सांगतो की यावरचा तोडगा काढा.
मग विवाहाचा विचार निघतो आणि या विवाहाच्यासाठी एका सुयोग्य वराची निवड करण्याचं ठरतं. आता हा सुयोग्य वर कोण? आता 100 कन्या कुब्जा झाल्या. कन्याकुब्ज, त्याचं नावच कन्याकुब्ज राजा पडतं. आणि हा कन्याकुब्ज नावाचा जो प्रदेश आहे ना, तो कन्नौज म्हणून आत्ता ओळखला जातो. कन्नौज, सुगंधाचं माहेरघर. तर मग याच्यासाठी विवाह करायला निवडायचा आहे, कोणाला निवडायचा हा प्रश्न पडतो. आणि मग विवाहासाठी एक मुलगा सापडतो. हा मुलगा पित्याशिवायचा आहे. हा कसा आहे बघा, त्याचं नाव ब्रह्मदत्त. आता ही एक कथा अजून वेगळी आहे. चुली नावाच्या महर्षी तपश्चर्येत असताना एक गंधर्व कुमारी, मी गंधर्व कुमारी हा शब्द वापरतोय, एक गंधर्व कुमारी जिचं नाव सोमदा, ती गंधर्व कन्या उर्मिलेची कन्या आहे. ही सोमदा त्या ऋषींची सेवा करत असते. त्यांच्या तपश्चर्येच्या काळामध्ये आश्रमाचं व्यवस्थापन बघणे, आश्रमातल्या त्यांच्या पूजेच्या साधनेच्या कामामध्ये मदत करणे, हे सगळी कामं ती करत असते. या सगळ्या तिच्या सेवेवरती प्रसन्न होऊन महर्षी चुली तिला म्हणतात की हे कन्ये, मी तुझ्या सेवेनी प्रसन्न झालो आहे, तू वरदान माग. तेव्हा ती म्हणते, मुनिवर, मी गंधर्व कुमारी आहे, मला तुमच्यासारखा एक तेजस्वी पुत्र हवा आहे, पण तो ब्रह्मबलाने हवा आहे, संबंधाने नव्हे, ब्रह्मबलाने हवा आहे. महर्षी चुली आपल्या ब्रह्मबलाने तिच्यासाठी एक पुत्र उत्पन्न करतात. तो ब्रह्मबलाने उत्पन्न झाला म्हणून त्याचं नाव ब्रह्मदत्त असं पडतं. महर्षीचा आशीर्वाद, तपश्चर्या, आईची सेवा या सगळ्यांनी हा ब्रह्मदत्त प्रचंड ज्ञानी आणि आपल्या वेगवेगळ्या शक्तींनी युक्त असतो. या ब्रह्मदत्ताला त्याच्या 100 कन्या दिल्या जातात, म्हणजे लग्न केलं जातं. आणि पाणीग्रहणाच्या वेळी हा ब्रह्मदत्त ज्या ज्या कन्येला स्पर्श करील त्या त्यावेळी ती कन्या मूळ रूपामध्ये येऊ लागते. रामा, प्रत्येक कन्या मूळ रूपात आल्यात रामा, विश्वामित्र सांगतायत. आणि जेव्हा ब्रह्मदत्ताचे विवाह संपतात 100 कन्येसोबत, तेव्हा या कौशिक राजा वसूला असं वाटतं की आपल्यालाही पुत्र असायला हवा. मग तो पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ करतो. या राजाने पुत्रप्राप्तीसाठी यज्ञ केल्यानंतर त्याला एक पुत्र प्राप्त होतो. त्या पुत्राचं नाव गाधी.
या गाधी नावाच्या राजाला सुद्धा एक कन्या होते, ज्या कन्येचं नाव सत्यवती. म्हणजे कौशिक देशाच्या राजाला गाधी नावाचा पुत्र झालाय, गाधी नावाच्या राजाला सत्यवती नावाची कन्या झाली आहे. आता ही सत्यवती नावाची कन्या उपवर झाल्यावर तिचा विवाह रुचिक ऋषीशी होतो. तिचा विवाह रुचिक ऋषीशी होतो. आता विश्वामित्र सांगतायत की माझी ही बहीण सत्यवती आहे. बघा, सत्यवतीची कहाणी फार इंटरेस्टनी सांगतायत विश्वामित्र रामचंद्रांना. ते म्हणतायत की सत्यवती ही माझी बहीण आहे आणि ती पुढे सदेह स्वर्गात जाते. त्या सत्यवतीची नदी होते, कौशिकी नदी होते. माझ्या बहिणीवर माझं प्रेम आहे म्हणून मी सतत कौशिकीच्या प्रवाहाच्या बाजूला राहत असतो. पण या रुचिक आणि सत्यवतीचा विवाह झाल्यानंतर गाधीला असं वाटतं की आपल्याला पुत्र झाला पाहिजे. मग काय, जावाई ऋषी, कन्या आहेच आहे. ते रुचिक ऋषी आपल्या पत्नीला म्हणजे सत्यवतीला म्हणतात की मी यज्ञाच्या शक्तीने दोघींसाठी, तुझ्यासाठी आणि तुझ्या आईसाठी प्रसाद तयार करीन, तो तू भक्षण करावा, तुझ्या आईला बोलवून घे. गाधी आपली यज्ञ करतात, साधना करतात, त्या साधनेतून दोन फळ प्राप्त करतात प्रसादाचे, आणि ते प्रसादाचे फळ आपल्या पत्नीला म्हणजे सत्यवतीला देतात आणि सांगतात की सत्यवती, हे फळ तू खा, तुला एक पुत्र होईल, आणि हे फळ तुझ्या आईला खायला दे, त्यांनाही एक पुत्र होईल. सत्यवती दोन्ही फळं वेगवेगळी आपल्या घरामध्ये ठेवते आणि जेव्हा गाधी राजाची पत्नी तिथे येते तेव्हा ती चुकून पटकन सत्यवतीसाठी ठेवलेलं फळ उचलून खाऊन टाकते. नाईलाजानं सत्यवतीला आईचं उरलेलं फळ खावं शिल्लक राहिलेलं फळ खावं लागतं. दोघी मिळून रुचिक ऋषींना सांगतात की असं असं झालंय. ते म्हणाले जे झालंय त्यात फार मोठी गडबड होणार आहे. गडबड काय होणार आहे? मी रुचिक ऋषी आहे, ब्राह्मण आहे, माझी पत्नी तिच्या पोटी ब्राह्मणासारखाच तेजस्वी मुलगा जन्माला यावा म्हणून मी ते फळ तयार केलं होतं, आणि तुमच्या पोटी क्षत्रिय तेज असलेला, क्षात्र तेज असलेला मुलगा जन्माला यावा म्हणून मी ते फळ तयार केलं होतं. आता उलट होईल, तुमच्या पोटी म्हणजे सासूच्या पोटी जो मुलगा येईल तो क्षात्र तेज नसलेला असेल, तो ब्राह्मण धर्म असलेला असेल, आणि सत्यवतीच्या पोटी जो मुलगा जन्माला येईल तो क्षात्र तेज असलेला असेल. झाली का गडबड? मग गाधी आणि गाधीच्या पत्नीला जो मुलगा होतो तो असतो राजाच्या कुळातला, पण त्याच्यामध्ये सगळी गुण ब्राह्मणांची असतात आणि तो आपल्या राजपदाचा त्याग करून ऋषी बनतो, महर्षी बनतो, राजर्षी बनतो, ब्रह्मर्षी बनतो. आणि ते ऋषी म्हणजे रामा दुसरं तिसरं कोणी नाही आहे, मी आहे रामा विश्वामित्र.
राजा गाधीचा पुत्र विश्वामित्र. आणि माझी बहीण सत्यवती आणि ऋषी रुचिक यांच्या पोटी जन्माला आलेला कोण आहे माहिती आहे रामा? रुचिक आणि सत्यवतीच्या पोटी जे बालक जन्माला येतं ते मुळातच क्षात्र तेज घेऊन जन्माला येतं आणि ते आहे जमदग्नी. जमदग्नी भगवान परशुरामाचे पिता, जे क्षात्र तेज घेऊन जन्माला आले. आता एक गडबड सांगतो तुम्हाला मी. भगवान परशुरामाच्या पित्याचं नाव जमदग्नी, जमदग्नीची पत्नी माता रेणुका, माता रेणुका या प्रसेनजीत राजांच्या कन्या, इक्ष्वाकू वंशातल्या प्रसेनजीत राजाच्या कन्या जमदग्नीच्या पत्नी होतात, त्या परशुरामाची माता असतात. तर महर्षी जमदग्नीचे वडील म्हणजे परशुरामाचे आजोबा ऋषी रुचिक हे ब्राह्मण आहेत, पण त्यांची पत्नी सत्यवती महाराज गाधीची कन्या, महाराज गाधीची कन्या म्हणजे आई क्षत्रिय कुळातील, आजी क्षत्रिय कुळातील. आणि परशुरामाचे गुरु कोण? तर वडिलांचे मामा, जमदग्नीचे मामा. जमदग्नीचे मामा कोण? विश्वामित्र. विश्वामित्र हे भगवान परशुरामाचे मामा आहेत. एका अवतारात मामा आणि दुसऱ्या अवतारात मार्गदर्शक. मामा म्हणून लग्न लावायला माग उभं राहायसाठी मस्त काम झालंय. मामा आजोबा खरं तर गुरुही झालेले आहेत. विश्वामित्रांनी परशुरामाचं गुरुपण सुद्धा स्वीकारलेलं आहे. परशुरामाचे गुरु आहेत विश्वामित्र आणि परशुराम शिष्य आहेत. पितामहांचे गुरु आहेत, द्रोणांचे गुरु आहेत, रुक्मीचे गुरु आहेत, कर्णाचे गुरु आहेत. यातले द्रोण सोडले ना तर बाकी सगळे क्षत्रिय आहेत, सगळे क्षत्रिय आहेत. अनेक क्षत्रियांचे सुद्धा गुरु परशुराम राहिलेले आहेत आणि विश्वामित्र त्यांचे गुरु राहिलेले आहेत. म्हणजे क्षत्रियाचा शिष्य आणि क्षत्रियाचे गुरु असे परशुराम राहिले आहेत. कारण माता क्षत्रिय, आजी क्षत्रिय, क्षत्रियाच्या कुळाशी भगवान परशुरामाचा संबंध तोडता येणार नाही, तोडता येणार नाही. आपण जे सारखं म्हणतो ना, 21 वेळा पृथ्वी क्षत्रिय केली, भगवान परशुरामांनी क्षत्रियांचा दुस्वास केला, हे खोटं आहे. ते काय केलंय, कसं केलंय हे जरा नीट समजून घ्यायला पाहिजे. त्यासाठी मी तुम्हाला उद्याच्या भागामध्ये थेट घेऊन जातोय परशुरामांच्या जन्मभूमीमध्ये, मध्य प्रदेशातल्या जानापाव नावाच्या गावामध्ये, जिथे तुम्हाला मी ही कथा सांगणार आहे.